तिवारीजी, मगाशी आपण जेव्हा मतदानाच्या टक्केवारीबद्दल बोललात, तुम्ही पुन्हा एकदा काँग्रेस ईव्हीएम बद्दलचा मुद्दा आणणार आहे इथे?
हे बघा, मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की ईव्हीएमचा प्रश्न आता येतच नाहीये.
हम्म.
ईव्हीएमचा हा टेक्निकल मुद्दा वेगळा आहे आणि तो निवडणूक आयोग आणि न्याय न्यायालयामध्ये प्रविष्ट आहे.
हम्म.
मुद्दा असा आहे की झालेलं मतदान किती हे सांगणं जबाबदारी निवडणूक आयोगाची नाही का? ज्यापेक्षा महाराष्ट्रातल्या पॉप्युलेशनपेक्षा देखील जर जास्त मतदान होतंय, आकडेवारी हे सांगतीये आणि त्याची माहिती जर देत नाही तर मग याला काय म्हणायला पाहिजे? बरं, आणि त्याचा खुलासा devendrafadanvis का करतात मला आश्चर्य वाटतंय. म्हणजे महारा आम्ही निवडणूक आयोगाला विचारतोय आणि ने-, devendrafadanvisमध्ये त्यांची निवडणूक आयोगाची वकिली केल्यासारखं करतायत. महाराष्ट्रात तर निवडणूक आयोग नव्हतेच ना, आत्ता त्या कुलकर्णींना नेमलंय संपूर्ण election झाल्यावर. का नेमू शकत नव्हते राज्य निवडणूक आयोग? त्या तिथे नितीन करीर वगैरे यांची नावं होती तीन चार जणांची. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये, अ, विश्वासार्हता जपणे हे देखील निवडणूक आयोगाचं एक काम आहे. आणि त्या ठिकाणी या ठिकाणी जर चंद्रचूडांच्या घरी जर पंतप्रधान जात असतील तर त्यांना न-, न-, निवडणूक आयोगाच्या सिलेक्शन कमिटीमध्ये घ्यायला काय प्रॉब्लेम होता?
हम्म.
त्यांनीच सांगितले होतं ना, आ, पंतप्रधान, विरोधी पक्ष नेता आणि स-, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांनी निवडणूक आयोगाची नेमणूक करायची होती. तर तुमच्या मनात जर काही नाहीये, पाप नाहीये, काळं नाहीये, तर ह्या सध्या गोष्टीचं आम-, इम्प्लिमेंट करायला पाहिजे होतं. म्हणजे या सगळ्या गोष्टी निवडणूक फ्री अँड फेअर होणं, त्याच्यावर जनतेचा विश्वास बसणं, ह्या पण तेवढ्याच महत्त्वाच्या गोष्टी आहे लोकशाहीमध्ये.